आहे.
आता या आवाजात येईन का याच्यात? काय?
दौरा किती दिवसाचा आहे?
सहा दिवस, सहा दिवस.
आता एवढी मोठी सभा झाली, त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपला वाटा उचलला, अं, कोणी पाण्याचा, कोणी अन्नधान्य वा- याचा, कोणी स्वयंसेवक, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत?
आणि त्यांचं मनापासून कौतुक करायला लागेल की लोकांना त्यांनी खूप मदत केली, सहकार्य केले, साथ पण दिली, सगळ्यांनी समाजाची सेवा केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक.
तसंच एवढी मोठी विराट सभा झाली आणि या सभेमध्ये सगळ्यांनी आपल्या शिस्तीने हे केलं, तर त्याच्यामध्ये अं, म्हणजे कुठेही गालबोट लागलं नाही. तर त्या लोकांबद्दल म्हणजे ड्रायव्हरनी सुद्धा गाड्या एवढ्या व्यवस्थित चालला, कुठं अपघात झाला नाही त्याच्याबद्दल.
हे समाज पहिल्यापासूनच शिस्तप्रिय आहे, त्यांनी बरोबर भूमिका निभावलेली आहे, त्या पद्धतीनं सगळे शांततेत आले, शांततेतही गेले.
बरं, साधारण आ- आंदोलन सुरू होऊन दोन महिने झाले, त्यात याच्या अगोदर तुम्ही फक्त या दोन तीन तालुक्यात ओळख होती, पण आता पूर्ण महाराष्ट्र नाही जगामध्ये तुमची ओळख झालेली आहे, तर तुम्हाला अशी जबाबदारी वाढल्याचं काही असं हे आहे का?
नाही, जबाबदारी तर आहेच, पण समाजासाठी काम करतोय, करत राहणार आहे.
आणि अ, आता तुम्ही अ, ह्या दोन ते तीन महिन्यात फिरता सारखं, तर तुमच्या कुटुंबासाठी काही वेळ दिला का, आई वडील अ, मुलासाठी?
नाही नाही, तिकडे गेलो नाही, पण हॉस्पिटलला ते मला भेटायला आले, तिकडं मात्र भेट झाली, पण घराकडं मी आणखीन गेलेलो नाही, जाणार पण नाही.
आणि आरक्षण तर तुम्ही सांगता की आरक्षण देणार आहे तुम्ही, द्या- म्हणजे मिळून देणार आहे, पण विद्यार्थ्याला तुम्ही काय सूचित करता आणि विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? आणि तो- तुम्ही आरक्षण देणार आहे, पण विद्यार्थ्याचं कर्तव्य काय आहे, त्यांनी काय केलं पाहिजे?
आता आरक्षण मिळाल्याच्या नंतर ह्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे.
पण सध्या आता ते नेत्याच्या लीडरच्या मागे फिरतात विद्यार्थी, त्याच्याबद्दल
नाही, आपण आपलं शिकलं पाहिजे, मोठं झाले पाहिजेत, आपले आपले आईवडिलाचे स्वप्न प्रत्येकानं पूर्ण केले पाहिजे, स्वतःचे स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. त्यासाठी आरक्षणाचा विषय लवकरच आता मार्गी निघेल.
धन्यवाद. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की तुमचा हा दौरा यशस्वी आणि सरकारने आरक्षण द्यावा आणि देणाऱ्याची अशी एक ताकद उभी राहिली, त्याच्याबद्दल धन्यवाद.